सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारीपदी माध्यमिक विभागाच्या उपशिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे पदभार देण्यात आला आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी पदाचाही पदभार अंधारे यांच्याकडेच आहे. तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण लोहार यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई झाल्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेला पूर्णवेळ प्राथमिक शिक्षणाधिकारी मिळाला नाही. त्यानंतर काही महिने उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनी प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार सांभाळला. दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारीपदी मनीषा आव्हाळे यांची नियुक्ती झाल्यानंतर हा पदभार महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रमाधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे सोपवण्यात आला होता. मिरकले यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या विभागात कामकाज केले. आता प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार मिरकले यांच्याकडून काढून प्राथमिकच्या प्रभारी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांच्याकडे देण्यात आला. माध्यमिक शिक्षणाधिकारी पदावर पुन्हा मारुती फडके हे येणार असल्याने प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभार अंधारे यांच्याकडे देण्यात आल्याचे आता बोलले जात आहे. तृप्ती अंधारे या लकी ठरल्या आहेत. त्या सोलापुरात आल्यानंतर त्वरित त्यांना माध्यमिकचा पदभार देण्यात आला. त्यानंतर परत काही दिवसांनी पुन्हा माध्यमिकचा पदभार मिळाला. प्राथमिक शिक्षणाधिकारी पदाचा पदभारही आता त्यांच्याकडे आला आहे.